Hi, good morning. पहाटेचे वाजले आहेत 6:30. माझ्या मुलीच्या शाळेची तयारी चालू आहे. तिची सकाळी 7 वाजता शाळा असते. 7 ते 12 असा शाळेचा टायमिंग आहे. तर मी तिच्या डब्यासाठी बनवली आहे दुधी भोपळ्याची भाजी आणि चपाती. आणि आज आहे माझ्या डार्लिंगचा बर्थडे. डार्लिंग म्हणजे कोण? तुम्हाला कोण वाटतंय? नवरा ना? नाही नाही हो, नवऱ्याचा बर्थडे नाही आहे. आज माझ्या खूप जिवलग मैत्रिणीचा वाढदिवस आहे. मैत्रिणी तशा बऱ्याच आहेत, पण ही जरा जास्तच खास आहे. माझी खूप जास्त लाडकी आहे ही आणि मीही तिची खूप लाडकी आहे. आमच्या मैत्रीला एक 15 वर्ष झाली आहेत. आमच्या लग्नाआधीपासूनची आमची मैत्री आहे. 15 वर्ष एकच मैत्रीण टिकून ठेवायची हे जरा कठीण आहे ना. माझ्यासाठी तर खूप कठीण आहे, कारण माझा स्वभाव जरासा तापट आणि किचकट आहे आणि जो मला समजून घेतो तोच माझ्याबरोबर राहतो. अशीच माझी स्वीटी आहे. तिचं नाव स्वीटी आहे. ती नावाप्रमाणेच खूप स्वीट आणि गोड आहे. तिला माहीत आहे की आता ही रागवली आहे, रागात आपण कुठे ही रागवली आहे, आता आपण कुठे थांबायचं, हिला राग आल्यावर कुठे सुरू व्हायचं, कुठे थांबायचं हे तिला परफेक्ट माहिती आहे. मी रागवल्या ती दोनच गोष्टी करते, एक तर शांत होते आणि ठीक आहे ओके म्हणते. फोनवर असेल तर फोन कट करून टाकते आणि माझा राग शांत झाल्यावर मग ती मला फोन करते. शक्यतो तीच मला फोन करते, मी खूप कमी फोन करते. आणि मग राग शांत झाल्यावर ती मला खूप शिव्या घालते. नंतर तिच्या शिव्या मला ऐकूनच घ्याव्या लागतात, पर्याय नसतोच. आणि बाकीचे बरेच लाड ती माझ्या पुरवते. माझं खाणं पिणं खूप जास्त ती पाहते. मला ज्या वस्तू आवडतात त्या करून मला खाऊ घालते किंवा येताना डबा करून माझ्यासाठी आणते. आणि माझ्या मम्मीकडे मी जसं हट्ट करू शकते, करते की मम्मी मला हे पाहिजे ते पाहिजे, असाच हट्ट मी माझ्या स्वीटीकडे पण करते. तर अशा माझ्या गोड मैत्रिणीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तू खूप मोठी हो.